धुंद अनोळखी वळणावर ती नकळत पुन्हा भेटावी. धुंद अनोळखी वळणावर ती नकळत पुन्हा भेटावी. नजरेला भिडता नजर गुपितं सारी उलगडावी. कणाकणात ती असावी, क्षणाक्षणाची बंधने नसावी. कणाकणात ती असावी, क्षणाक्षणाची बंधने नसावी. स्वप्न वास्तवाची अधीर सायंकाळ मग तेथेच थांबावी. प्राक्तन दुरावा सारून ती माझ्यात मिसळून जावी. प्राक्तन दुरावा सारून ती माझ्यात मिसळून जावी. हात पाठी आणि उबदार मिठी एवढीच ती काय जाणीव असावी. ओल्या ओले त्या मनात तिला मी जपून ठेवेन मग. ओल्या ओले त्या मनात तिला मी जपून ठेवेन मग. प्रत्येक श्वासागणिक ती पुन्हा पुन्हा उरावी. तरी प्रत्येक श्वासागणिक ती पुन्हा पुन्हा उरावी. मन मनाच्या तालावर छेडेल असेच सूर दिगंतर. मन मनाच्या तालावर छेडेल असेच सूर दिगंतर. आयुष्य पुरून उरेल मला हे दोन क्षणातलं अंतर. कळू देणार नाही मी कुणाला नात्याची ही अबोध सर. कळू देणार नाही मी कुणाला नात्याची ही अबोध सर. पण ती समोर आल्यावर पापणी पाणावली तर? Thank you.
For the astrology poems and songs, please subscribe our YouTube channel and hit the bell icon. Also like our Facebook page and follow us on Facebook, Instagram and Twitter. You can also visit our website nakshatra astrology services dot com. Thank you.